प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
सांगायचं की हे काम जे आहे दराडेचे निधीतून धरलेले, तो आम्हाला जे आहे कोणी बी काम करा, आम्हाला कामाशी मतलब आहे. और जास्त करून आम्ही काही दराडेला मत नाही दिलेले, आम्ही भुजबळ साहेबांना मत दिलेले आहे. याच्यामुळे आमचं काम जे आहे भुजबळ साहेबांनी करून दिलं पाहिजे.
येवले शहरातील नांदगाव रोड लक्ष्मीमाता डॉल्फिन सर्कल रस्ता मृत्यूचा सापळा बनल्याने या परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. छत्रपती संभाजीनगर ते नांदगाव रोड यांना जोडणारा प्रमुख रस्ता आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने संपूर्ण रस्ता वाहनधारक त्रस्त आहेत. तर एका ठिकाणी रस्त्याच्या थेट मध्यभागी गटारचा पाईप फुटल्याने रोज लहान मोठे अपघात होतात. आता हा खड्डा बंद करण्यासाठी एखाद्याचा बळी द्यावा लागेल का, असा सवाल नागरिक विचारतायत. शहरात अनेक विकास कामे होत आहेत, याबद्दल अजिबात दुमत नाही. मात्र शहरातील काही रस्ते पालिका प्रशासनाने वाऱ्यावर सोडले की काय, अशी शंका उपस्थित होते.
आज आपण येवले शहरातील नांदगाव रोडवर आहे, जो मुख्य रस्ता आहे. आणि आपण जर बघितलं समोर तर या ठिकाणी हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर ते नांदगाव या रस्त्यांना जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. आणि या रस्त्यावर जर आपण बघितलं तर अत्यंत खड्डे पडलेले आहे. या ठिकाणी असणारे जे नागरिक आहेत ते अतिशय त्रस्त आहेत. आणि एवढंच नव्हे तर आपण जर बघितलं तर या मुख्य रस्त्यावरती जवळपास 2.5 ते 3 फुटाचा जो आहे खड्डा आहे. म्हणजे इकडनं जर आपण बघितलं तर ही गटाराची क्रॉसलाईन आहे, या ठिकाणाहून पाणी या ठिकाणी फ्लो होत असतं. मात्र वारंवार नगरपालिकेकडे तक्रार करून देखील या विषयाची दखल साधी नगरपालिकेने घेतलेली नाही. म्हणून याचाच अर्थ असा होतो का आता एखादा या खड्ड्यामुळे ज्यावेळेस एखाद्याचा बळी जाईल त्यावेळेस नगरपालिका त्याची दखल घेणार आहे का, असा प्रश्न निश्चित या अनुषंगाने उपस्थित होतो. आणि म्हणून या ठिकाणी वारंवार या घटना होत असतात आणि त्यामुळे मोटरसायकल असेल किंवा फोर व्हीलर वाहनं असतील त्यांची अनेक वेळा या ठिकाणी छोटे मोठे अपघात झालेले आहे, त्यामुळे लहान मोठ्या विजा पण झालेल्या आहे. आणि मग आता या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो का नगरपालिका जोपर्यंत एखादा बळी जात नाही तोपर्यंत नगरपालिका हा खड्डा बंद करणार नाही का, असाच प्रश्न या अनुषंगाने उपस्थित आहे. या ठिकाणी या परिसरातील नागरिक आहे, मला हे सांगा का याबाबत तुम्ही काय आतापर्यंत नगरपालिकेकडे कारवाई केलेली आहे?
आतापर्यंत मी या तालुक्याचे तिन्ही आमदार यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला आहे आणि त्याचबरोबर येवला नगरपालिका परिषद यांच्याकडे किमान 5 वर्षापासून कंटिन्यू आम्ही पाठपुरावा करतोय. ते फक्त आश्वासन देतात तोंडी, आम्ही येऊ बघू, परंतु आतापर्यंत कुठेही याचा आम्हाला न्याय मिळत नाहीत. आणि या खड्ड्यामध्ये आतापर्यंत शेकडो वाहनधारक या ठिकाणी रात्री अपरात्री पडतात आणि आम्हाला त्यांचा जीव आणि प्राण वाचविण्यासाठी त्यांना हॉस्पिटल पर्यंत स्वतः स्वखर्चाने घेऊन जावं लागतं. तरीसुद्धा शासन प्रशासनाची जाड कातडीचं झालेलं आहे का ते या ठिकाणच्या या रहदारीच्या रस्त्याचं कुठल्याही प्रकारे विचार करत नाहीत. म्हणून आम्ही आज Loktantra 18 न्यूजसाठी संपर्क साधला आणि न्याय मिळवून घेण्यासाठी त्यांच्याकडे विनवणी केली असता त्यांनी तात्काळ या खड्ड्याची समस्या शासन प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी या मीडियाचं माध्यम घेतलं आहे.
एखादा बळी जाणार नाही तोपर्यंत नगरपालिका त्या विषयाची दखल घेणार नाही, अशाच प्रकारचं एक सूत्र आहे. आणि एकीकडे जर आपण बघितलं तर येवला आणि खड्डे हे एक प्रकारे रस्त्यावरचं सूत्र बनलेलं आहे. या ठिकाणी दुसरे नागरिक आहे, नाव सांगा मला हो, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव इक्बाल युनुस अन्सारी, राहणार नांदगाव रोड, येवला. हे खड्ड्याचे बाबतीत आम्ही म्हणजे भुजबळ साहेबाचे जे मेन माणूस आहे दिलीप खैरे यांच्याकडे 4 वेळा जाऊन त्यांना सांगितलं. तर हे तालुक्यात जे आहे एक नवीन पद्धत निघाली, जे काम नाही करायचं ते सांगायचं की हे काम जे आहे दराडीची निधीतून धरलेलं आहे. तो आम्हाला जे आहे कोणी बी काम करा, आम्हाला कामाशी मतलब आहे. और जास्त करून आम्ही काही दराडेला मत नाही दिलेलं आहे, आम्ही भुजबळ साहेबांना मत दिलेलं आहे. याच्यामुळे आमचं काम जे आहे भुजबळ साहेबांनी करून दिलं पाहिजे. हे रोड भुजबळ साहेब 2001मध्ये जेव्हा आलेले होते तेव्हा हे रोड झालेले आहे. त्याच्यानंतर हे रोडाचा 1 रुपयाचं काम नाही झालेलं आहे. कोट्यवधी निधी येवल्यात आलेलं आहे. आता मेन रोड बघा, 3 वेळाच मेन रोड झालेले आहे सिमेंटकरण. त्याच्यानंतर गावात पैठणी गल्ली, साडी गल्ली असे म्हणजे 2-2 3-3 वेळात हजारो सैकडो कोटी रुपयाचे काम होऊ राहिले. अरे कामाच्या म्हणजे याच्याकडे गेले तर तो सांगतो दराडेची निधीमध्ये आहे, त्यांच्याकडे गेले तर ते सांगते का बा भुजबळ साहेबाची निधीमध्ये आहे. आम्हाला जे भुजबळ साहेबांनी हे काम करून द्यायला पाहिजे, आमची हेच अपेक्षा आहे. एवढं बोलून मी तुमचा धन्यवाद करतो. आणि बाकीच्या लोकांना हे सांगतो का अय्यूब सरनी जे आपण अय्यूब सरचे म्हणजे चॅनलमधून हे पाव जे उचललेलं आहे सगळे नागरिकांचा मी म्हणजे आभार मानतो आणि अय्यूब सरचा सुद्धा आभार मानतो. असं बोलून माझे 2 शब्द संपवतो.
म्हणजेच एकंदरीतच आपण जर बघितलं तर या ठिकाणी टोलवा टोलवीच्या राजकारणामुळे या ठिकाणी नागरिकांना हा नाहक मनस्ताप सहन करावा लागतो आहे आणि भविष्यामध्ये या खड्ड्यामुळे एखादा मोठा प्रसंग या ठिकाणी घडू शकतो आणि म्हणून नगरपालिका प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देण्याची या ठिकाणी गरज आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा.